मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, सेलू. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील शेतकऱ्यासह सर्वांनाच हुलकावणी देणाऱ्या पावसाने जून आणि जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यात चांगले ताणून धरले होते. दिवसा कडक ऊन आणि रात्री गरमी अशा अवस्थेत रात्री उकाड्यापासून सुटका करून घेण्यासाठी एसी आणि कूलरचा आधार घेतल्याशिवाय झोप लागत नसल्याचे या कालावधीत पाहावयास मिळाले. परंतु गुरुवार सतरा जुलै रोजी मध्यरात्रीनंतर हवामान बदलले, पण दाटून आलेले ढग नाहीसे व्हायच्या प्रकाराने पाऊस रपरप पडत नाही तोपर्यंत यावर विश्वास ठेवायचा नाही असे वाटणाऱ्या मनाला गुरुवारी एका रात्रीत दमदार झालेल्या पावसाने तालुक्यासह शहरातील सर्वत्र पाणीच पाणी केले आहे. गुरुवार सतरा जुलै रोजी सेलू राजवाडी मार्गे वालूर या दोन्ही गावांना जोडणाऱ्या रस्त्याला शासनाने शंभर कोटी रुपये खर्च केले तरी देखील दुधना नदीला पूर आल्यामुळे या मार्गावरील वाहतूक सकाळी आठ ते दुपारी दोन सुमारे सहा तास बंद होती. तर सेलू साळेगाव रस्त्यावरून पुलावरून पाणी जात असल्याने या मार्गावरील वाहतूक देखील बंद होती. शहरातील अर्जुननगर ते आत्रेनगर रस्त्यावर असलेल्या नाल्याचे थेट पाणी हमदापूरकर यांच्या घरात घुसल्याने या दोन मजली इमारतीचे खालचे सर्व मजले पाण्यात होते. शिवाजीनगरसह शनी मंदिर परिसर आदी ठिकाणी देखील दमदार पडलेल्या पावसाने रहिवाशांचे मोठे नुकसान केले आहे. वीज वितरण कंपनीच्या पॉवर हाऊस परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने वीज पुरवठा अनेक तास खंडित झाला होता, तो दुपारी दोन नंतर सुरळीत झाला. गुरुवार पहाटे झालेल्या पावसासारखा पाऊस आज शुक्रवारी पहाटे पडेल काय अशी शक्यता अनेकांना वाटत आहे. शहरातील विविध कॉलनी तसेच इतर सर्व भागात पाणीच पाणी झाले होते. शेत देखील पाण्याने तुडुंब भरलेली पाहावयाला मिळाली आणि पहिल्याच पावसात दुधना नदीसह ओढे आणि नाल्यांना पाण्याचा मोठा प्रवाह वाहत होता. शेतात अनेक ठिकाणी पाणीच पाणी दिसून येत होते. एकंदरीत एका दिवसात झालेल्या या पावसामुळे उकाडा कमी झाला असून पाण्याची वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांना दिलासा मिळाला आहे. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.